आजपर्यंत रस्त्यावरील खड्डे हे अनेकांसाठी जीवघेणे ठरलेत. पण कोल्हापुरात एका वृद्ध व्यक्तीला खड्ड्यामुळे जीवदान मिळाल्याची घटना समोर आली आहे. या व्यक्तीला डॉक्टरांनी मृत घोषित केलं होतं. घरी सर्व पाहुणे जमले होते. अंत्यविधीची तयारी सुद्धा झाली होती. त्यानंतर रुग्णालयातून घरी अंत्ययात्रेसाठी नेत असताना अचानक हा व्यक्ती जिवंत असल्याचं समजलं. कोल्हापूरच्या कसबा बावडा येथील रहिवासी पांडुरंग उल्पे यांना रुग्णालयाने मृत घोषित केलं होतं. त्यानंतर त्यांना त्यांच्या घरी आणण्यात येत होते. अंत्यसंस्कारासाठी घरी नातेवाईक, मित्रपरिवार जमा झाला होता. सर्वजण रुग्णवाहिकेची वाट पाहत होते. पण रुग्णवाहिका अचानक खड्ड्यात आदळली आणि चमत्कार झाला आणि पांडुरंग तात्याची हालचाल झाली. एखाद्या सिनेमामध्ये शोभेल अशी घटना कोल्हापूरच्या कसबा बावडा या ठिकाणी घडली आहे. वारकरी संप्रदायातील पांडुरंग तात्या म्हणजे पांडुरंग उल्पे यांना पंधरा दिवसांपूर्वी हरिनामाचा जप करत असताना हृदयविकाराचा झटका आला होता. त्यानंतर त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू होते. मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. पांडुरंग तात्या यांचे नातेवाईक घरी जमा झाले होते. अंत्यविधीची तयारी सुद्धा झाली. रुग्णालयातून पांडुरंग तात्या यांना घरी घेऊन जात असताना रस्त्यावरच्या खड्ड्यामुळे रुग्णवाहिकेला धक्का बसला. त्याचवेळी पांडुरंग तात्या यांच्या शरीराची हालचाल सुरू झाली. नातेवाईकांनी पांडुरंग तात्या यांना पुन्हा रुग्णालयात नेले आणि आज पांडुरंग उल्पे तात्या आपल्या पायावर उभा राहून घराकडे चालत आले. ही सर्व पांडुरंगाचीच कृपा असल्याचं नातेवाईक सांगत आहेत. चला तर ही नेमकी घटना काय घडली हे जाणून घेऊया. सोळा डिसेंबर रोजी पांडुरंग उल्पे हे सायंकाळी हरिनामाचा जप करत असतानाच त्यांना हृदयविकाराचा झटका आला. त्यांच्या पत्नी बाळाबाई उल्पे त्या ठिकाणी आल्या तेव्हा पांडुरंग उल्पे घामाघूम झालेल्या अवस्थेत जमिनीवर पडले होते. त्यांनी शेजाऱ्यांना बोलावलं. त्यांना तात्काळ दवाखान्यात दाखल करण्यात आलं. रात्री साडे अकरापर्यंत डॉक्टरांचे प्रयत्न सुरू होते, पण अखेर त्यांनी तात्याची प्राणज्योत मालवल्याचे जाहीर केले. काही मिनिटातच ही बातमी कसबा बावडा परिसरात पोहोचली आणि जवळचे पही पाहुणे, नातेवाईक, गावकरी त्यांच्या घराकडे जमले. सर्वांनी पांडुरंग उल्पे यांच्या अंत्यविधीची तयारी सुरू केली. दरम्यान रुग्णालयातून ॲम्ब्युलन्समध्ये तात्यांना घरी आणताना त्यांची हालचाल होत असल्याचं लक्षात आलं. नातेवाईकांनी पुन्हा कदमवाडी येथील दवाखान्यात ॲम्ब्युलन्स नेण्यास सांगितली. तेथे तात्यावर पुन्हा उपचार झाले. तात्याचे शरीर हळूहळू उपचाराला प्रतिसाद देताना दिसलं. तात्या शुद्धीवर आले आणि पुन्हा स्वतःच्या पायावर उभे राहिले. सोमवारी त्यांना रुग्णालयातून घरी सोडण्यात आलेलं आहे.